नमस्कार, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे स्वागत आहे. पहा, खूप सुंदर अशी इरकल साडी आहे. इरकल साडीपासून आज dress बनवणार आहोत. त्याची ओढणी ही साडीपासूनच बनवलेली आहे आणि ती कशी बनवली पहा, काठही दोन्ही साईडला आले पाहिजेत. कशी बनवलेली आहे ते पाहूया. हे पहा, असं काठ जे आहे ते असे मधोमध कट करून घेतले. आपण जशी रेष ओढलेली आहे तो भाग कट करून घेतलेला आहे. आता खालचा जो भाग आहे तो ओढणी आता मी आपल्याला 2 मीटर घ्या किंवा 2.25 मीटर घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर मी एकूण ओढणी जी आहे ते 2 मीटरची करणार आहे. त्या 2 मीटरच्या कपड्याला मी हे कट करून घेतले आणि या खालच्या साईडला आता आपण जो कट केलेला भाग आहे एक साईडचा तो जोडून घेणार आहे. पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे पहा, खूप सुंदर अशी ओढणी तयार होते. लक्षातही येणार नाही की मी तुम्ही ह्याला जॉईंट दिलेला आहे. चला तर आपण टॉपची कटिंग करूया. पहा, तेवढ्या मापाचे मी जे कापड आहे ते कट करून घेतले. आपल्याला जेवढे सीट घेर चे माप असते त्या मापापेक्षा थोडेसे जास्त घ्यायचे, म्हणजे आपली कटिंगमध्ये व्यवस्थित येते. आधी सुलटी होती घडी, तर मी आता उलटी घडी घालून घेतली, म्हणजे आखायला बरी पडते आपल्याला. हे दोन पदरी घडी झाली. आता अजून एक घडी घालायची, म्हणजे हे एकूण डबल फोल्ड झाले, म्हणजे 4 पदरी घडी झाली. तर फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही साईड आपल्या निघतात त्याच्यात. त्याची उंची मोजून घेऊयात. उंची 39 आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. तेवढा भाग आपल्याला वरचा कट करून घ्यायचा. आता याच्यावर मापे टाकायचे आहेत. शोल्डरचे माप टाकूया. शोल्डर घेतलेले आहे 7 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतले, म्हणजे 7 इंच घेतले. 6.5 पाहिजे तर 7 इंच घेतले. आणि मोंडा जो आहे तो मोंडाही 7 इंचाचा घेतलेला आहे. आपल्याला तयार शोल्डर 6.5 इंचाचे करायचे आहे म्हणून 7 इंच घेतले आणि मोंडाही 7 इंचाचा घेतला आहे. आता छातीचे माप घ्यायचे, प्लस तुम्हाला 1 इंच 1.5 इंच जेवढी शिलाई मार्जिन हवी आहे तेवढी ठेवायची. मी 1.5 इंच ठेवलेली आहे. आता हे फिटिंगचे माप घेताना कमरेकडचा भाग जो आहे तो असं खालच्या साईडला 6 इंचावर घ्यायचे आणि जेवढे छातीचे माप घेतले आहे त्याच्यापेक्षा 1 इंच कमी घेऊन अशी क्रॉसमध्ये रेष ओढायची.
आता आपल्याला कट जो करायचा आहे तो कटचे माप घेऊया. कटचे माप घेताना 20 इंचावर एक निशाणी केलेली आहे. आता खालचा घेर घ्यायचा आहे. शिलाई मार्जिन घेराचे जे माप आहे तेवढा घेर घ्यायचा, त्यात प्लस शिलाई मार्जिन घ्यायची. म्हणजे सीट घेर आहे 19 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. हे पहा आपले जे फिटिंगचे माप झाले हे आणि हे झाली शिलाई मार्जिन. तर दोन्ही जे रेषा आहेत ते सगळे पॉईंट आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. सीट घेर घ्यायचा आहे आपल्याला 20 इंचाचा, तर मी 10 इंचावर एक निशाणी केली, म्हणजे तयार माप पाहिजे आहे आपल्याला. आणि पुढे त्याच्या पुढे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेले आहे. तुम्ही 1 इंचही ठेवू शकता किंवा 1.5 इंचही ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जेवढे हवे आहे तेवढे शिलाई मार्जिन ठेवून अशा दोन्ही रेषा ओढून घेतल्या आहेत. आता हे जे आतल्या साईडला मी डॉट डॉट केलेले आहे तो भाग आहे कमरेच्या वरच्या साईडचा. म्हणजे ह्या पद्धतीने जर कटिंग केली तर जो dress आहे तो फिटिंगमध्ये एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसतो. त्यासाठी मी अर्धा इंच आतल्या साईडला असे व्यवस्थित डॉट डॉट करून दाखवले, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण आतली रेष कशी ओढलेली आहे आणि बाहेरच्या साईडला कशी रेष ओढलेली आहे. तर जसे आखले आहे तसे कट करून घ्यायचे. तर माझी टॉपची जी कटिंग आहे ती झालेली आहे. आपण आता याला आर्महोलचा जो आकार आहे तो पुढच्या साईडचा दिलेला नाही मच्छी कटचा आकार, मी स्लीव जोडताना मी परत देणार आहे. याची कॉलर कशी कट केलेली आहे आणि कशी जॉईन केलेली आहे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहायला नसेल तर नक्की पहा. हे पहा, आता असा आर्महोलचा आकार द्यायचा आहे पुढच्या साईडचा. मी अर्ध्या इंचाने शोल्डरपासून अर्ध्या इंच जसं मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे जसं मी आर्महोलचा आकार आपण नॉर्मल स्लीवचा जसा करतो त्याच पद्धतीने मी कट केला. गळा खूप सुंदर झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, मी त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. पहा आर्महोलचा आकारही व्यवस्थित आला. तुम्ही आधीही कट करू शकता आणि असे बाही जॉईन करतानाही तुम्ही करू शकता. चला आपण आता ह्याची स्लीव्ज कट करूया. स्लीव्ज कट करण्यासाठी मी डबल घडी घालून घेतलेली आहे आणि तुम्हाला जेवढी उंची पाहिजे आहे तेवढी उंची घ्यायची, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची, कारण आपण खालच्या साईडला जी आहे ती पट्टी दुमडणार नाही आहे, फक्त वरच्याच साईडला शिलाई मार्जिन हवे आहे. उंची झाली आणि बाही रुंदी झाली. आता 3 इंचाचा आपल्याला जो उतार द्यायचा आहे बाहीला तो देऊन घेतला. खूप सोप्या पद्धतीने मी बाही दाखवणार आहे आजची. पहा, मग जो गोल राऊंड शेप आहे एक साईडचा तो देऊन घेतला. आता आपल्याला मच्छी कटचा जर आकार येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बाहीचा आकार कट करून घ्या.
आपल्याला जिथपर्यंत आपण सरळ रेष ओढलेली आहे असा भाग, बाहीचा भाग उचलून घ्यायचा आणि त्या भागावर आपण जे कट केलेला भाग असतो तो आखून घ्यायचा. पहा किती सुंदर असा मच्छी कटचा आकार आलेला आहे आणि तुम्ही घातल्यावरही बघितलेला आहे की ड्रेसला जे बाही आहे त्याला एकदम कुठेही प्लेट पडलेली नाही, खूप सुंदर अशी येते. आता याचा मध्य काढून घेतला. आता फिटिंगचे माप टाकूयात. फिटिंगचे माप प्लस शिलाई मार्जिन असे क्रॉसमध्ये कट करून घ्यायचे. तर ही झाली बाही कटिंग झालेली आहे. आता आपण ती जॉईन कशी करायची ते पाहूया. जॉईन करताना आपला जो मच्छी कटचा आकार कट केलेला असतो, समोरच्या जो खड्डा जास्त कट केलेला असतो तो समोरच्याच साईडला ठेवायचा असा आणि त्याच्यावर अशी पालती बाही म्हणजे सुईच्या भागाला सुईचा भाग ठेवायचा आणि अशी आधी चेक करून घ्यायची की आपली बाही बरोबर बसते का. हे पहा, आपली बाही जी आहे ते एकदम बरोबर बसत आहे, कुठेही काही कमी पडत नाही आहे. आता दोन्ही पार्ट एकमेकावर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि बाही जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. बाही जॉईन करत असताना कोणतेही कापड खेचायचे नाही, असे ओढून धरायचे नाही, एकदम नॉर्मल स्लीव जोडायची, म्हणजे असे पीळ पडत नाही किंवा ओढल्या जात नाही, एकदम व्यवस्थित येते. आपली बाही जी आहे ते जॉईन करून झालेली आहे. याच पद्धतीने दुसरीही बाही जोडून घेते. पाहता आपण फिटिंगचे माप टाकूया. आपण जेवढी शिलाई मार्जिन सोडली होती, मी व्हिडिओ जसे दाखवलेले आहे आखून घेतले, पण जेवढी आपल्याला शिलाई मार्जिन सोडलेली होती त्या पद्धतीने अशी रेष आखून घेतली आणि त्याच रेषेवर मी आता फिटिंग मारून घेणार आहे. पहा, त्याच रेषेवर मी फिटिंग मारून घेतली. आता आपल्याला कट च्या टिपा आहेत त्या कटच्या टिपा मारायच्यात. कटच्या टिपा मारताना कोणती काळजी घेतली पाहिजे, छोटीशी ट्रिक आहे. तुम्ही कटला पीळ पडू नये म्हणून तुम्ही कोणती ट्रिक वापरली पाहिजे हे नक्की पहा. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत जा, म्हणजे तुमच्या लक्षात येते की आपण कोणती जी पद्धत असते ती तेच एकदम स्किप करता आणि तुमच्या लक्षात येत नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. हे पाय असे दुमडून डबल फोल्ड करून एक साईडची टिप मारून घेतली. कट मारतानाही आपल्याला कुठेही ओढायता आणायचे नाही, म्हणजे पीळ पडणार नाही.
हे आपला जो चाप येतो, कटचा जो भाग असतो त्या कटच्या भागापर्यंत आल्यानंतर आपल्याला अशी सुईमध्ये ठेवायची, कपड्याला सुई आली पाहिजे आणि सुई कपड्यात ठेवून आपण असे कापड फिरवून घ्यायचे ड्रेसचे आणि पहा दुसऱ्या साईडचा कटच्या टिपा मारायला असे वळवून घ्यायचे. एकदम फिनिशिंगनी कट जो कट आहे तो आपला फिनिशिंगनी येतो. हे पहा आता दुसऱ्या साईडची पूर्ण टिप मारून घेतली. हे पहा कटच्या टिपा मारून झालेल्या आहेत. पहा किती सुंदर असा कट आलेला आहे. आता आपल्याला एका साईडची टिप झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला टिप मारताना पीळ पडू नये म्हणून आपण जो एक बोट आहे ते एक बोट आपल्याला असं टंचनच्या पाठीमागं असे चिटकून धरायचे, म्हणजे जो कटच्या टिप आहे ती आपल्याला पीळ पडणार नाही आणि एकदम व्यवस्थित येते. पहा मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे आपण असे बोट लावून ठेवायचे, म्हणजे कापड जे आहे ते असे ओढल्या जात नाही, तिथंच थांबते आणि त्याच्यामुळे कपड्याला जो आहे तो पीळ पडत नाही. पहा खूप सुंदर असा कटच्या टिपा येतात. नंतर आपण सहज जरी मारली टिप तर आपल्या कपड्याला सहज पीळ पडतो. आपण असे ही ट्रिक न वापरता जर टिप मारली तर नक्कीच आपल्या कट जो आहे तो खालीवरी होणार आणि पीळ पडणार कपड्याला. पहा ही माझी ट्रिक कशी वाटली. आपले कट मारून झालेला आहे. तर दोन्ही साईडचा ह्याच पद्धतीने मारून घ्यायचा, दुसऱ्याही साईडचा. पहा किती एकदम अजिबात कुठे ओढला गेलेला नाही किंवा काही नाही, खूप सुंदर आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पहा खूप सुंदर असा dress झाला आणि ह्याच्यातला साडीचा अजून कापडही खूप थोडा उरलेला आहे, तर त्याच्यासाठी मी छोट्या मुलीचा dress शिवणार आहे, तोही मी लवकरच व्हिडिओ शेअर करेन. तुम्ही अशा प्रकारे असा dress शिवला होता का, किंवा अजून तुम्हाला कोणते जर dress शिकायचे असेल तर नक्कीच एक कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.